मित्रांनो, बरेच जण काय करतात की जेव्हा प्रॉपर्टी घ्यायची असते तेव्हा ते पुरुषाच्या नावाने न घेता महिलाच्या नावाने घेतात, म्हणजे मिसेसच्या नावाने, पत्नीच्या नावाने प्रॉपर्टी घेतली जाते. तर त्यांच्यासाठी एक धक्कादायक निर्णय दिलेला आहे, म्हणजे कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे. तर तोच निर्णय आज मी तुमच्या समोर आणत आहे. आणि काय तुम्हाला काळजी घ्यायची आहे, जर तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेत असतील तर तुम्हाला कोणती काळजी घ्यायला पाहिजे की आपण जेव्हा महिलेच्या नावाने एखादी प्रॉपर्टी घेत असतो तेव्हा आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. तर पत्नीच्या नावाने जमीन खरेदी करण्यासाठी आपल्याला काळजी काय घ्यावी लागणार आहे. तर पतीच्या नावावर संपत्ती घेण्यासाठी आता जे धोके आहेत ते वाढत चाललेले आहेत, कारण की त्याच्यात कोर्टाच्या पायऱ्या आणि कोर्टामध्ये केस सुद्धा जास्त होत आहेत. की आतापर्यंत अनेक जण असा विचार करत होते की पत्नीच्या नावावर मालमत्ता घेतल्यास कोर्ट म्हणजे करातून आपल्याला सूट मिळते किंवा भविष्यात कायदेशीर धोका म्हणजे टळतो. पण न्यायालयाने या निर्णयास असा विचारात लगाम बसवला आहे की भविष्यात पती पत्नीमध्ये जेव्हा वाद निर्माण झाला तर फक्त रजिस्ट्रीवरील नावावरून कोणताही हक्क सांगू शकणार नाही. म्हणजे जी महिला आहे ती त्याच्यावर हक्क आहे असं सांगू शकत नाही. तर न्यायालयात आता पाहिले की मालमत्ताचे जे पैसे आहेत ते कुठून आले. जर पैसे पतीच्या उत्पन्नातून आले असतील तर तोच तो संपत्तीचा कायदेशीर मालक मानला जाणार आहे. हा निर्णय कुटुंबातील संपत्तीच्या म्हणजे जे वाद आहे त्याच्यावर परिणाम करणार आहे, कारण आता फक्त नावावरून म्हणजे हक्क सांगणे हे शक्य राहणार नाही. म्हणजे फक्त जर रजिस्ट्री ही एखाद्या महिलेच्या नावाने होत असेल तर ती रजिस्ट्री तिच्या नावाने झाल्या कारणाने ती त्याच्या प्रॉपर्टीवर हक्क सांगू शकत नाही. पण आता कोर्टाने असा आदेश दिला की पैसे कुठून आले ह्याची पण चौकशी केली जाईल आणि पैसे जर एखाद्या पुरुष भरत असेल तर ती प्रॉपर्टी ही त्याची आहे असं मानलं जाणार आहे. आता याचा परिणाम किती होणार आहे तो पण मी तुम्हाला समजावणार आहे की भारतामध्ये जे बेनामी संपत्ती प्रतिबंधक कायदा म्हणजे 1988 मध्ये लागू झाला आणि 2016 मध्ये त्यात थोडी सुधारणा करण्यात आली. या कायद्यात उद्देश होता की कोणीही आपले काळे जे पैसे असते ते अवैध उत्पन्न इतरांच्या नावावर मालमत्ता म्हणजे गुंतवू नये. म्हणजेच बरेच लोक काय करायचे की आपल्याजवळ जो काळा म्हणजे ब्लॅक मनी किंवा त्याला काळा पैसा आपण बोलतो तो जर असेल तर ते लोक काय करायचे की आपल्या स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी न घेता हे आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावाने प्रॉपर्टी घेऊन टाकायचे, मिसेसच्या नावाने, भावाच्या नावाने प्रॉपर्टी घेऊन टाकायचे. तर या कायद्यानं जर पतीच्या नावाने म्हणजेच आपल्या वैध कमाईतून पत्नीच्या नावावर जर संपत्ती घेतली असेल तर ती ही बेनामी संपत्ती समजली जाणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की पत्नी आणि आपोआप ती मालक ठरू शकेल. असली मालक म्हणजे व्यक्तीचा राहील जो व्यक्ती तिथे पैसे भरणार आहे. जर मालमत्ता खरेदीसाठी वापरलेले पैसे स्पष्ट नसतील किंवा अवैध असतील तर सरकार ती संपत्ती जप्त सुद्धा आता करू शकणार आहे. कोर्टाचा निर्णय हा ऐतिहासिक का ठरणार आहे, तर सर्वोच्च न्यायालयाने आणि दिल्ली उच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय भारतीय समाजात जो चालत असलेला एक सर्वसामान्य प्रथेला आता थांबवणार आहे. तर अनेक जण कर बचतीसाठी किंवा भविष्यातील सुरक्षिततेसाठी पत्नीच्या नावावर घर किंवा जमीन घेतात, पण पुढे जाऊन हेच कुटुंबातील वादाचे कारण तिथे बनले जाते. न्यायालयाने स्पष्ट सांगितले आहे की रजिस्ट्री हा फक्त एक औपचारिक दस्तावेज आहे, तो स्वामित्वाचा पुरावा नाही, म्हणजे मालकी पुरावा नाही. जर हे सिद्ध झाले की पत्नीने पैसे दिलेले नाही आणि सर्व रक्कम पतीनेच दिलेली आहे तर ती खरी मालकी म्हणजे पतीकडेच राहील. सामान्य म्हणजे लोकांवर याचा काय आता परिणाम होणार आहे, तर या निर्णयाचा परिणाम थेट त्या लोकांवर होणार आहे जे लोक कर वाचवण्यासाठी म्हणजेच जो आपला टॅक्स वाचवण्यासाठी नातलगांच्या नावावर मालमत्ता घेतात, पतीच्या नावाने मालमत्ता घेतात. आता प्रत्येक व्यक्तीला आपल्या व्यवहाराचा जो पैसा आहे म्हणजे पैशाचा स्रोत आहे तो तिथे आपल्याला स्पष्ट करावा लागणार आहे. या निर्णयानंतर खालील गोष्टी आहेत त्या मी जे तुम्हाला सांगतो त्या इथे तुम्हाला स्पष्टपणे लागू होणार आहे. तर बनावट रजिस्ट्री आणि दिखाऊ मालकीवर आता नियंत्रण येणार आहे. कर वाचवण्यासाठी केलेले खोटे व्यवहार धोकादायक आता ठरणार आहेत. कुटुंबातील संपत्ती विवादांमध्ये न्यायिक स्पष्टता आता येणार आहे आणि प्रत्येक खरेदीसाठी पैशाचा पुरावा दाखवावाच लागणार आहे. ज्याने पैसे दिले त्यालाच मालकी आता मालक तिथे मानला जाणार आहे. पतीच्या नावावर मालमत्ता घेण्यापूर्वी या गोष्टीची आपल्याला काळजी म्हणजे पत्नीच्या नावावर जर एखादी मालमत्ता घेत असतील तर आपल्याला ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला समजवतो. जर तुम्ही तरीही पतीच्या नावावर मालमत्ता घेण्याचा विचार करत असाल तर त्याची काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नोंद ठेवा. पैशाचा स्रोत असतो तो तुम्ही स्पष्ट ठेवा, म्हणजे बँक स्टेटमेंट, चेक किंवा ऑनलाईन जे ट्रान्सफरचा जो पुरावा असतो तो तुम्ही जमा ठेवा, म्हणजे पुढे जाऊन ते तुम्ही पैशाचा पुरावा म्हणून एक वापरू शकता. म्हणजेच जर तुमच्यात काही वाद झाले किंवा कोणतंही कारण असं तुमचा जर प्रॉब्लेम येत असेल, लेखी जो करार असतो तो तयार करा. करार नमूद करा की मालमत्ता कोणाच्या पैशाने घेतली गेली आहे. दस्तावेज म्हणजे सुरक्षित ठेवा, म्हणजे भविष्यात वाद झाल्यास हा पुरावा म्हणून एक उपयोगी तुम्हाला ठरू शकतो. आणि कायदेशीर सल्ला घ्या, म्हणजे संपत्ती घेण्यापूर्वी अनुभवी वकिलाकडून सुद्धा तुम्ही सल्ला घ्या. कुटुंबात पारदर्शकता ठेवा, म्हणजे गैरसमज टाळण्यासाठी सर्व व्यवहार खुलेपणाने तिथे करा. आता सावध राहायचं म्हणजे कशा प्रकारे, तर सर्वोच्च न्यायालयाने आणि दिल्ली उच्च न्यायालयाने या निर्णयाचा स्पष्ट संदेश दिला आहे की मालमत्ता खरा मालक तोच ज्याने पैसे दिले आहेत, भलेही ती रजिस्ट्री कोणाच्या नावावर असो. आता नावापेक्षा पैशाचा स्रोत महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणून जर तुम्ही पत्नीच्या नावावर जर एखादी जमीन किंवा घर घेण्याचा विचार करत असाल तर हे सर्व कागदपत्रे, बँक व्यवहार आणि पुरावे योग्य पद्धतीने जमा ठेवा. कायदा आता फक्त कागदावर राहिलेला नाही तर आर्थिक पुराव्यावर आधारित असतो. हीच सावधगिरी पुढे तुमच्या संपत्ती आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी सर्वात उपयुक्त ठरू शकते. तर अशा प्रकारची ही माहिती होती आणि हा जो कोर्टाने दिलेला निर्णय आहे तो तुम्हाला कशा प्रकारे वाटला, ह्याच्यात जर अजून सुधारणा व्हायला पाहिजे की नाही, जर तुम्हाला काय अशी शंका असेल तर नक्कीच कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर, माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नवीन व्हिजिट केलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन वेळोवेळ तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.